तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं दी माउंटेनियरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण करणार आहोत माणदेशातील एका निसर्गरम्य ठिकाणी वसलेल्या एका तीर्थक्षेत्राला भेट, म्हणजेच शुक्राचार्य. तर चला करूयात आज शुक्राचार्याची सफर. सफर माणदेशाची, सफर माणदेशातील तीर्थक्षेत्राची. mahadev डोंगर रांगेत आटपाडी खानापूरच्या सीमेवर गर्द झाडी व डोंगरांनी वेढलेले श्री क्षेत्र शुक्राचार्य या ठिकाणाला शुक्राचार्यांची तपोभूमी म्हणतात. जर तुम्ही आटपाडीवरून येत असाल तर हिवतड आणि खानापूरकडून येत असाल तर पळशी या गावाच्या सीमेवर हे क्षेत्र वसले आहे. तर मित्रांनो, हा आहे शुक्राचार्य येथील छोटासा बगीचा. यामध्ये गुलाबाची वगैरे झाडं आहेत, फुलाची झाडं आहेत. छोटासा असा मस्त बगीचा बनवलेला आहे. मित्रांनो, कडक वैराग्याचे ठिकाण असलेले श्री क्षेत्र शुक्राचार्य हे नेहमीच मला आकर्षित करून घेते. तेथील मनाला भेटणारी शांतता, निसर्गाच्या सहवासात जात असलेला वेळ मला नेहमीच ऊर्जा देतो. का माहीत नाही, पण लहानपणापासूनच या ठिकाणची ओढ मला असते. मलाच नाही तर या भागातील सर्व भटक्यांना या ठिकाणची ओढ असावी असे मला वाटते. या ठिकाणी आल्यावर तुम्हाला देखील या ठिकाणची शांतता मंत्रमुग्ध करून सोडल्याशिवाय राहणार नाही. या जागेला शुक्राचार्यांनी त्यांच्या तपासाठी का निवडले असावे याची प्रचिती येथे आल्यावर होते. शुक्राचार्य हे व्यास ऋषींचे चिरंजीव. शुक्राचार्य, भीष्माचार्य, कार्तिकस्वामी व मारुती या चार ब्रह्मवेत्यांपैकी एक म्हणजेच शुक्राचार्य. असे मानले जाते की या ठिकाणी शुक्राचार्य तपाला बसलेले असताना त्यांचा तपोभंग करण्यासाठी इंद्राने अप्सरेला पाठवले. त्यावेळी स्त्रीदर्शन नको म्हणून शुक्राचार्य या मंदिरात अंतर्धान पावले. मंदिराच्या मुख्य सभामंडपात तपोनिधी शिवगिरी महाराजांची समाधी आहे. त्याचबरोबर एक पिंड व एक मूर्ती ठेवलेली आहे. मंदिराच्या शेजारीच एक गुहा आहे. त्या गुहेमध्ये होम हवन करण्यासाठी एक जागा आहे. त्या ठिकाणी होम हवन केला जातो. मंदिरासमोर नंदीची एक सुरेख प्रतिमा आहे. या मंदिराच्या डोंगराकडील बाजूच्या भिंतीत शुक्राचार्यांची पाठमोरी प्रतिमा दिसते. त्याची पूजा येथील भाविक करतात.
मंदिराच्या समोर खडकात गुहा कोरलेली आहे. या गुहेतच एक पिंड आहे. गुहेसमोर एक समाधी व दोन कुंड बांधलेले आहेत. श्रावण मासात प्रत्येक सोमवारी या ठिकाणी मोठी यात्रा भरते व दूरदूरवरून भक्त या ठिकाणी येत असतात. मंदिराच्या वरील बाजूस जात असताना त्या ठिकाणी शुकमहात्म्य लिहिलेले आहे. त्याच ठिकाणी अखंड वाहणारा पाण्याचा झरा आहे, तो बारमाही चालू असतो. निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे क्षेत्र आपल्याला मंत्रमुग्ध केल्याशिवाय राहत नाही. थोड्या पायऱ्या वर चढून गेल्यानंतर पळशी गावावरून येणारा रस्ता आपल्याला लागतो. त्याच ठिकाणी गणपतीची पुरातन सुरेख अशी मूर्ती आहे. त्याच मूर्तीच्या पाठीमागे गणपतीचं पुरातन असं मंदिर आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत शुक्राचार्य येथे असलेल्या एका दत्त मंदिराला भेट द्यायला. शुक्राचार्य मंदिर माझ्या ह्या उजव्या हाताला म्हणजेच या दिशेला आहे आणि आपण चाललेलो आहोत एका दत्त मंदिराला भेट द्यायला. शुक्राचार्यपासून एक थोड्याशा अंतरावरती आहे आणि साधारणतः ते कोळदुर्गाचा जो डोंगर येतो त्याच ठिकाणी वसलेलं आहे ते दत्त मंदिर. तर आता आपण त्या ठिकाणी भेट द्यायला चाललेलो आहोत आणि चालत चालल्यामुळे जरा थोडासा अवघड वाट आहे, पण सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाण आहे. तर जर शुक्राचार्याला आलात तर एक वेळ अवश्य दत्त मंदिराला देखील भेट द्या, थोड्याशाच अंतरावरती मित्रांनो. तर मित्रांनो, आपण येऊन पोचलो आहोत त्या छोट्याशा असा आणि सुंदर दत्त मंदिराजवळ. हे माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, हेच ते सुंदर असं दत्त मंदिर आहे आणि त्या दिशेला आहे ते शुक्राचार्य मंदिर. मित्रांनो, या मंदिराचं बांधकाम चालू आहे, तुम्ही बघू शकताय, अतिशय सुंदर असं आहे आणि दगडामध्ये पूर्ण बांधकाम चालू आहे. तर एक वेळ अवश्य भेट द्या या मंदिराला देखील.
तर मित्रांनो, हे आहे ते दत्त मंदिर. बांधकाम अजून चालू आहे याचं, तुम्ही बघू शकताय. अतिशय सुंदर असा गाभारा बांधलेला आहे दगडाने. अजून काम परिपूर्ण नाही आहे, काही कारणास्तव थांबला असावं ते काम. तर मित्रांनो, हे माझ्या पाठीमागे दिसतंय ते दत्त मंदिर आणि त्याच्याच थोड्याशा अंतरावरती हा पाठीमागे दिसतोय तो कोळदुर्ग आहे आणि त्याच्यापासून थोड्याच अंतरावरती शुक्राचार्य आणि तिथून पाठीमागे दिसतंय ते माझ्या पाठीमागे उंच जे ठिकाण दिसतंय तो आहे तो भूपाळगड म्हणजेच बाणूरगड. आता कॅमेऱ्यामध्ये दिसून येणार नाही, पण एक अगदी थोड्याशा अंतरावरती आहेत. तर ही सगळी ठिकाणं तुम्ही एका दिवसामध्येच फिरू शकता. तर एक वेळ अवश्य भेट द्या माणदेशातील या निसर्गरम्य ठिकाणांना आणि ऐतिहासिक ठिकाणांना. तर एकदम जवळजवळ आहेत, एकाच वेळेस तुम्ही एका ट्रिपमध्येच ही तिन्ही ठिकाणं करू शकता.